हां, जय भीम मित्रांनो, Jay Bhim Jay Bharat आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत निलंगा तालुक्यातील हलगऱ्यासारख्या या छोट्याशा गावामध्ये बौद्ध समाजातील कार्यकर्त्यांनी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी मिळून कशा पद्धतीने ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची निर्मिती केली, तर याविषयी बौद्ध समाजातील कार्यकर्त्यापैकी एक धडाडीचे कार्यकर्ते माननीय लहू मरिबा गवळी यांच्याकडनं आपण पुतळा निर्मितीचा इतिहास याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आंबेडकर पुतळा हलगरा या ठिकाणी बसवण्याचं कारण कमीत कमी 5-10 वर्ष अगोदरपासून आमच्या मनोगत होतं की या परिसरामध्ये जी मोकळी जागा आहे ते जागा इतराच्या ठिकाणी न जाऊ देता त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारण्याचं आम्ही ध्येय बाळगलं होतं. आणि त्यासाठी 1980 साली आम्ही या पुतळ्याची स्थापना करण्याचं ठरवलं. पण 1982ला आम्ही ग्रामपंचायतमधून नवयुवक्रांत पॅनल हे निवडून आणलं आणि त्या पॅनलच्या माध्यमातून आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याचा एक प्रस्ताव मांडला. बघा, एक पुतळा उभा टाकण्यासाठी आमच्या मनात बरेच दिवसापासून चंग होता, म्हणजे आम्ही लहान होतो. मग आमच्या मागे आमचे काही कार्यकर्ते होते, त्यात अर्जुनराव टोपे हे आग्रही माणूस, जिद्दीवान, त्याच्यानंतर अंबादास बाळाजी गायकवाड, गोविंदराव सुरवशे, नरसिंह गायकवाड, धोंडीबा जाधव, माणिक महाराज असे काही माणसं होते. त्या बांधला होता की गावरान जागा जी खुली होती. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस सर्वांनी विचार केला की आपण या ठिकाणी ही जागा जर लोकांच्या ताब्यात न जाता हे जागेमध्ये त्या ठिकाणी एक छोटा मोठा पट्टा बांधून म्हणजे स्टँड तयार करून त्या स्टँडवर बाबासाहेबांचा पहिल्यांदा फोटो ठेवण्यात आला, कागदी फोटो.
मग त्या कागदी फोटोच्या नंतर सर्व गावांनी त्या त्या जागेला मान्यता दिली. व्यंकटराव पाटील, त्याच्यानंतर रावसाहेब पाटील, त्याच्यानंतर हे गावचे आमचे प्रमुख नेते तानाजी चव्हाण, या सर्वांनी अगदी प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी पुतळ्याची मंजुरी दिली. त्यावेळेस या पुतळा आणण्याचं कारण का, आमच्याकडे चंदा वगैरे आम्ही गोळा केला आमच्या समाजातून, काही गावकऱ्यांनी इच्छेनं आणण्यासाठी पुतळा आपले व्यंकटराव पाटील, देवदत्त पाटील, आनंदराव उद्घाटनाला ज्यावेळेस बोलवलो आम्ही त्यावेळेस रावसू गवळीला अध्यक्ष केलं होतं. उद्घाटक आपलं शिवाजीराव पाटील निलंगेकर त्यांना त्यांच्या हातचे उद्घाटन करायला ठरवलं आणि प्रमुख पाहुणे म्हणून रासू गवळीला बोलवण्यात आलं. पुतळा ज्यावेळेस आम्ही दुसऱ्यांदा स्थापन करण्यासाठी अगदी, कारण पहिलेचा पुतळा थोडा वातावरण खराब झाला होता, त्याला काढून ठेवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आम्ही दुसरा पुतळा उभारण्यासाठी गावातून काही चंदा मागण्यासाठी आम्ही गेलो होतो. त्यावेळेस काही लोकांनी म्हणजे दिले ते आम्हाला. व त्याच्यानंतर आम्ही डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या शाळेमध्ये गेला असता त्या ठिकाणचे प्राचार्य रमेश मुकुंदराव मदरसे या सरांनी आम्हाला बोलून घेतले. त्यावेळेस आमच्या कमिटीमधून नरसिंग टोंपे, नवनाथ गायकवाड, मी स्वतः लहू गवळे, त्याच्यानंतर समिंद्र गायकवाड, अशोक टोंपे, गावातून ते मान्यवर काही आमच्या संकट होते. त्यावेळेस आमचा प्रस्ताव गुरु म्हणजे सरांना सांगते, रमेश सरांना सांगतेलो. त्यावेळेस त्यांनी म्हणले की तुम्ही ते करण्यापेक्षा माझ्यावर जिम्मेदारी द्या, तो पुतळा मी आणून देतो. त्यांनी जिम्मेदारी घेतली आणि जिम्मेदारी घेतल्यानंतर तो पुतळा आम्हाला म्हणजे ना तयार झाल्यानंतर प्राप्त करून आम्हाला त्यांनी दिले. त्यावेळेस या अनावरणासाठी पूर्णा येथील भिक्खू महाथेरो यांना पाचारण केलं होतं. बनसोडे उदगीर तालुक्याचे आमदार, क्रीडा सामाजिक न्यायमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, सुधाकर संगारे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष लिंबन महाराज हे या सर्वांनी आमच्या हलगरला उपस्थिती दाखवली आणि या उपस्थितीमध्ये हा दुसरा अनावरणाचा सोहळा आम्ही पार पाडलो आणि या ठिकाणी आज पुतळा आज तगायत अगदी उत्कृष्टपणे पाहावयास मिळतो. त्या ठिकाणी सर्व स्वच्छता अभियान आम्ही ठेवलेलं आहे. त्या कमिटीला 21 सुरक्षा कमिटीचे सदस्य आहेत. त्या कमिटीमध्ये मी स्वतः लहू गवळे त्या कमिटीचा अध्यक्ष आहे आणि या सर्व सदस्यांना घेऊन हा कारभार आज तगायत पूर्णपणे चालू केलेला आहे.